हे आपण पाहू शकताय, हे खडून मार्क केलेलं आहे. हे दिसायला आता फार छान दिसतंय, पण 100 वर्षापूर्वी 13 एप्रिल 1919 रोजी जनरल डायरने कुकर्मा असा जनरल डायर, त्या डायरनं ज्या सरदारांच्या हातात शस्त्र नव्हती त्या सरदारांच्यावर गोळीबार कर. What think is this place?
The place is very nice place.
Fantastic.
Yes, it's the people is
Incredible, incredible, fantastic. And all the people are very, very kind because I like to take picture. I ask, they say ever yes, no problem. Okay, okay, and up.
No problem,
No,
ही आहे जालियनवाला बाग, ही जागा आहे आणि हीच जागा आहे. ह्या जागेतून जनरल डायरचं सैनिक हे निहत्थे जर सरदार आत होते त्या सरदारांना मारण्यासाठी गेले होते. मी आपल्या सगळ्यांना एवढं सांगू इच्छितो, हा इतिहास फार मोठा आहे. सरदारांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य देता देता आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. अशी ही पावन जागा आहे. या जागेवरती आपण आलेलो आहे आणि आपण आता बघायचं आहे की काय खरा इतिहास घडला होता ते मी सर्वांना आता सांगणार आहे. ही जालियनवाला बागची काही फोटोज आहेत, आपण पाहू शकता. हे सरदार लोक अशी बसलेली आणि जनरल डायरचं सैनिक आलं आणि त्या सैनिकाने यांच्यावर डायरेक्ट गोळ्या घालायला सुरू केलं आणि आपल्या जीवाची म्हणजे बाजी लावली. देश स्वातंत्र्य करण्यासाठी आपलं प्राणाची आहुती देण्याचं कार्य सरदार लोकांनी केलेलं आपण बघू शकता. यांची मेमोरी इथं ठेवलेली आहे. एक चांगल्या पद्धतीने मेमोरियल बनवण्याचं कार्य इथं झालेलं आपण पाहू शकता. सरदारांचं बलिदान हे फार मोठं आहे आणि देश स्वातंत्र्य करण्यासाठी त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे, हे यातून दिसत आहे. आपण पाहू शकता, हे जालियनवाला बाग अमृतसर पंजाबमध्ये आहे, आपण पाहू शकता. एक ज्वलंत इतिहास सांगण्याचं कार्य सुद्धा इथं होत आहे, आपण बघू शकता. आजपासून 100 वर्षापूर्वी 13 एप्रिल 1919 साली जनरल डायरनं इथं निहत्थे सरदार लोक बसले होते, ज्यांच्याजवळ काही शस्त्र नव्हती आणि ती इथे काय देशाला स्वातंत्र्य कसं मिळावं ह्यासाठी मिटिंग करण्यासाठी आले होते. आणि आपल्याच लोकांनी जाऊन त्यांना जनरल डायरला खबर दिली आणि जनरल डायरला खबर दिल्यानंतर जनरल डायरनं आपल्या सैनिकांना इथं लावून दिलं आणि ह्या इथंच येऊन सैनिक या इथे येऊन त्यांनी पोझिशन घेतली आणि सरदार लोक जे मिटिंगमध्ये व्यस्त होते त्या लोकांच्यावरती बंदुकी ताणली आणि जनरल डायर इथं आला आणि त्या कुकर्म जनरल डायरनं निहत्थे सरदार जे होते त्यांच्यावर गोळीबार करण्याचा आदेश दिला आणि फायरिंग सुरू झालं. त्यावेळी 3000 लोक या ठिकाणी होते, इकडं तिकडं पळायला लागली. त्यावेळी त्यांना गोळ्या लागल्या गेल्या. आता आपण पुढे एक विहीर आहे, ती विहीर पाहायची आहे. त्या विहिरीमध्ये सुद्धा लोकांनी आपले जीव वाचवण्यासाठी उडी मारली आणि उडी मारल्यानंतर जनरल डायरच्या सैनिकांनी तिथे जाऊन वरून गोळ्या घालण्याचं कार्य केलं आणि काही लोक दम घुटून मेली आणि काही लोकांना गोळ्या लागल्यामुळे मेलीत. असं ठिकाण आहे. आपण पुढे जायचं, आपण बघायचं आहे. ही एक पावन आणि देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणारी, एक बलिदान देणारी चांगली जागा, ज्या ठिकाणी ऊर्जादायी जागा म्हणतो, आज सुद्धा लोकांना इथं ऊर्जा मिळते अशी ठिकाण आहे. हे आहे जालियनवाला बाग, अमृतसर, पंजाब या ठिकाणी. आता आपण पुढे जायचं आहे आणि ती विहीर बघायची आहे. You are American? Jai Hind. Italy, Italy, very nice. Italian, very good. Italian पर्यटक पण इथं आलेले आहेत.
20 years ago, he made the picture inside this Golden Temple.
क्या बात है, good good good.
Go near Padua.
Near Venice, okay.
Padua, Venice.
Near Venice.
Okay, Venice. What is your think is this place?
The place is very nice place.
Fantastic.
Yes, it's the people is
Incredible, incredible, fantastic. And all the people are very, very kind because I like to take picture. I ask, they say ever yes, no problem. Okay, okay, and up,
No problem,
No,
abraço.
Riprendere,
Jai Hind sir, Jai Hind, Jai Hind.
Riprendere.
ह्या जालियनवाला बागचा इतिहास फार मोठा आहे. मी आपल्या सर्व लोकांना एवढं सांगू इच्छितो की 13 एप्रिल 1919 साली जनरल डायरनं दिसेल त्याला गोळी घालण्याचा आदेश दिला होता. त्यावेळी 3000 शीख लोक या ठिकाणी होते आणि त्या 3000 शीख लोकांचा निर्घृण खून करण्याचं कार्य जनरल डायरने इथं केलं होतं. त्यावेळी काही लोक शहीद झालीत, काही लोक जखमी झालीत आणि जखमी झालेले असताना त्या लोकांना पाणी पाजायचं काम उधमसिंग करत होते. त्यांना शहीद उधमसिंग म्हणून आता संबोधलं जातं. ते उधमसिंग करत होते. त्यावेळी इथली त्यांनी परिस्थिती बघितली, त्यावेळी त्यांचे डोळे लाल झाले, त्यांच्या डोळ्यातून अश्रू यायला लागलेत. त्यावेळी त्या शहीद उधमसिंगांनी शपथ घेतली होती इथली माती उचलून की मी आपल्या 3000 सैनिकांचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, जनरल डायरला मारल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यावेळी त्या माणसानं इथं माती उचलली आणि शपथ घेतली आणि 22 वर्ष वाट बघितली आणि लंडन या ठिकाणी जाऊन केंगस्टन हॉलमध्ये जनरल डायर एका शोसाठी आले होते आणि बसला होता. त्यावेळी त्या जनरल डायरला डायरेक्ट गोळ्या घातल्या आणि आपली पिस्तूल ही इंग्रजांच्या स्वाधीन केली आणि सांगितलं, मी माझं कार्य केलं, माझ्या 3000 शीख बांधवांचा जो कत्ल केला होता त्याचा बदला मी जनरल डायरला मारून घेतला म्हणून सांगितलं. आणि त्यानंतर उधमसिंगांना फाशी झाली. पण या उधमसिंगाने एक महान कार्य केलं, कारण जनरल डायर सारख्या कुकर्म्याला मारण्याचं कार्य केलं. अशी ऊर्जादायी जागा ही आहे. या जागेपासूनच देशाला स्वातंत्र्याची खरी लाट सुरू झाली होती. अशी हे ठिकाण आहे, आपण पाहू शकता. आता आपण पुढे एक विहीर आहे, ती विहीर बघायची आहे. त्या विहिरीचा इतिहास मी तिथे गेल्यावर आपल्याला सांगणार आहे. विहीर आहे, ही विहीर आपण पाहू शकतोय. ही विहीर आता व्यवस्थित केलेली आहे, पण या विहिरीचा इतिहास असा आहे की या विहिरीमध्ये ज्यावेळी जनरल डायरनं फायरिंगचा आदेश दिला होता, त्यावेळी आपल्या लोकांनी जीव वाचवण्यासाठी या विहिरीमध्ये उड्या मारल्या आणि उड्या मारल्यानंतर जनरल डायरनं असा आदेश दिला होता, दिसल त्याला गोळी घालायचा. आणि हा गोळी घातल्यानंतर काही लोक या ठिकाणी आत होती, त्यांना वरून गोळ्या घालण्यात आल्या. काहींचा दम घुटमळून लोक या शहीद झालेले आहेत. अशी एक विहीर आहे, ही पौराणिक अशी विहीर जालियनवाला बाग या ठिकाणी आहे, आपण पाहू शकता. आता आपण पुढे जायचं आहे. हे आपण पाहू शकताय, हे खडून मार्क केलेलं आहे. हे दिसायला आता फार छान दिसतंय, पण 100 वर्षापूर्वी 13 एप्रिल 1919 रोजी जनरल डायरने कुकर्मा असा जनरल डायर, त्या डायरनं ज्या सरदारांच्या हातात शस्त्र नव्हती त्या सरदारांच्यावर गोळीबार करण्याचा आदेश दिला होता. आणि त्यावेळी आपले सरदार लोक इकडे तिकडे पळत असताना त्या गोळ्या इथं लागलेल्या आहेत, आपण पाहू शकता. भरपूर लोकांना हत्या करण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर जनरल डायरने केलेलं आहे, हे आपण इथं पाहू शकताय. आता आपण पुढे जायचं आहे. पुढे जी सरदार लोक शहीद झालीत आणि शहीद झाल्यानंतर त्यांच्यासाठी बांधलेले मेमोरियल आहे, आपण पाहू शकता. इथं पर्यटक भरपूर येत असतात आणि एक ऊर्जावान असंच ठिकाण आहे. या ठिकाणी आपल्या देशाला स्वातंत्र्य देता देता सरदारांनी प्राणाची आहुती दिलेली आहे. त्यांना श्रद्धांजली देण्याचं कार्य इथले लोक करत असतात आणि लोक इथे येत असतात. आता इटालियन लोक सुद्धा इथे येतात, आपण पाहू शकता. फार ऊर्जादायी असणारे ठिकाण आहे हे, पर्यटन स्थळ आहे. पण याला पर्यटन स्थळ म्हणता येणार नाही, कारण ज्या सरदारांनी नेत असताना आपल्या देशाला वाचवता वाचवता एक मिटिंग करायला आले होते आणि जनरल डायरने आदेश दिला गोळ्या घालायचा आणि त्या सरदारांना मारण्यात आलं. आपण गोळ्या बघू शकता, भिंतीवर लागलेल्या आहेत, आपण पाहू शकता.
हे आपण बघू शकता, याच ठिकाणी गोळ्या लागलेल्या आहेत. त्या 100 वर्षापूर्वी मारलेल्या जनरल डायरच्या सैनिकांनी या गोळ्या मारलेल्या आहेत. आणि दुर्दैव हे आहे की इंग्रजांच्या फौजेमध्ये आपली लोकंसुद्धा होती आणि त्या लोकांनी जनरल डायरचा आदेश मानून आपल्याच लोकांना गोळ्या घालण्याचं कार्य केलं होतं. त्यामुळं बऱ्याच वेळा सांगितलं जातं की नोकर राहण्यापेक्षा मालक राहिलेलं कधीही चांगलं. त्यामुळं आपण मालक होण्याचाच कायम प्रयत्न केला पाहिजे, ना की नोकर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हा एक संदेश यातून मिळतो आहे. आपण पाहू शकता, एक पौराणिक अशी ठिकाण आहे जालियनवाला बाग पंजाब या ठिकाणी आपण पाहू शकताय. हे पूर्ण मेमोरियल आता 5-10 एकरमध्ये असेल, आपण पाहू शकताय. एक जबरदस्त अशी ठिकाण आहे आणि ऊर्जादायी अशी ठिकाण आहे. तर सर्व लोकांना मी एवढंच सांगेन, आपण जरूर या ठिकाणी अमृतसर या ठिकाणी यावं आणि गोल्डन टेम्पलच्या शेजारी असणारं जालियनवाला बाग हे ठिकाण पाहावं, जिथं देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी मिटिंग होणार होती आणि त्या मिटिंगमध्ये आलेल्या सर्व सरदार लोकांना जनरल डायरनं गोळ्या घालायचा आदेश दिला आणि त्या सर्व लोकांना, निहत्थे लोकांना, ज्यांच्याजवळ शस्त्र नव्हते त्या लोकांना मारण्याचं कार्य केलं. अशा जनरल डायरचा तर मी धिक्कार करतोच करतो, पण या सर्व शहीद लोकांना मी श्रद्धांजली देतो. आणि मी या देशसेवक या नात्याने सर्वांना एवढं सांगतो की माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या काळामध्ये छान छान व्हिडिओज आपल्या समोर आणणार आहे. तरी सर्व लोकांना एवढंच सांगून मी थांबतो. जय हिंद, जय भारत.